या जातीय अस्मितेमध्ये काही सवंग काम करणारे, सवंग लोकप्रियतेच्या अनुषंगानं भनंग विचार मांडणारे काही तथाकथित नेते आजच्या या आपल्या Maharashtra मध्ये दिसत आहेत. Maharashtra तलं जातीय जे काही वातावरण कधी नव्हे एवढं आज रोजी बिघडलेलं आहे, यापूर्वी कधीच नव्हतं. या पार्श्वभूमीवरती दलित, मागासवर्गीय आणि अस्पृश्य बौद्ध यांच्या जीवनामध्ये सुद्धा महत्त्वकारक बदल घडणारी घटना देशामध्ये घडली आहे. 1 ऑगस्ट 2024 रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक निकाल दिला आणि तो पंजाब सरकार विरुद्ध एक दया प्रकरणात तो निर्णय दिला होता. त्यामुळं अतिशय ऐतिहासिक आणि वादळी ठरणारा हा निर्णय झालेला आहे. या निर्णयानं आपल्या जीवनामध्ये प्रचंड बदल होणार प्रकारची व्यूहरचना केली पाहिजे, या अनुषंगानं कोणती मोर्चे बांधणी केली पाहिजे, त्याचा विचार म्हणजे अस्पृश्यता निवारणाची चळवळ एकीकडे बाबासाहेब सगळं करत असताना त्यांनी अस्पृश्यता निवारण आणि समतेची जी चळवळीचं पायाभरणी आहे ती 1920च्या काळामध्ये घातलेली आहे. म्हणून मला हा मुद्दा या ठिकाणी प्रकर्षानं मांडायचा आहे की बाबासाहेबांना ज्यांनी ज्यांनी त्या काळात स्वीकार म्हणजे आताचे बौद्ध यांची ही जी चळवळ आहे ती 1920 पासून बाबासाहेबांच्या बरोबर झालेली आहे, सुरू झालेली आहे. म्हणून आंबेडकरी समूहातला जो महासमाज, जो आज बौद्ध समाज आहे, यांनी संघर्ष करण्याची, स्वाभिमानाची, लढाईची, हक्काची ही जी चळवळ आहे ही काल परवाची चळवळ नाही. ही चळवळ बाबासाहेबांच्या बरोबर 100 वर्षापूर्वी हाती घेतलेली आहे. बाबासाहेबांच्यासाठी जीवाचं रान करणारी, त्यांच्यासाठी जीव देण्यासाठी तयार असलेली माणसं ही 100 वर्षापासून काम करतायत. तेव्हा कुठं आजची आंबेडकरी चळवळ दिसते.
वेगळा मंच दिसतोय. बौद्धांचे प्रतिनिधी तर आहेतच, व्यक्त केलेला आहे. खऱ्या अर्थानं सामाजिक ऐक्याची नांदी सुरू झाली परभणीतनं असं म्हटलं तर ते वावगं ठरत नाही. खरं म्हणजे फार उशिरा.
प्रतिनिधींना फार उशिरानं कळलेलं आहे की आंबेडकरी चळवळ काय. कनकुटे यांच्या माध्यमातून होतोय, ती अत्यंत चांगली गोष्ट आहे. हजारो वर्षापासून या देशामध्ये विविध जाती, विविध धर्म, विविध पंथ, विविध बोलीभाषा, विविध राहणीमान, खाणं पिणं, रीती चाली या हजारो आजी सामाजिक ऐक्य परिषद झाली. या परिषदेमध्ये प्राध्यापक कनकुटे यांनी लीड घेतलेला होता आणि सर्व समाज मागासवर्गीयामधला 59 जातीमधला वेगवेगळ्या समाजाचा प्रतिनिधी आजच्या ऐक्य परिषदेमध्ये त्यांनी बोलवून मागासवर्गीयांच्या उत्थानाच्या योजना, त्यामध्ये शैक्षणिक असेल, आर्थिक असेल, राजकीय असेल किंवा धार्मिक किंवा इतर धार्मिक सोडून इतर सगळ्या योजनांचा उपयोग मागासवर्गीयाच्या तमाम समाजांना मिळावा ही आजच्या ऐक्य परिषदेच्या मागची भूमिका होती. आणि त्याप्रमाणे अनेक समाजाचे लोकप्रतिनिधी, मातंग होते, बौद्ध होते, चर्माकार होते, ढोर होते, वाल्मिक समाजाचे होते, अनेक समाजाचे प्रतिनिधी या परिषदेला उपस्थित आहेत. आणि यानंतरच्या काळामध्ये सगळ्या विखुरलेल्या सगळ्या मागासवर्गीय समाज ज्या SC मध्ये 59 जाती आहेत त्या सगळ्या जातीतल्या लोकांनी एकत्रितपणे येऊन आपला विकास पुढे घेऊन जावा यासाठी आजची परिषद होती.
अनुसूचित जात
मागची तीच भूमिका आहे की त्यांना आरक्षण संपवायचं आहे. सरकारला, RSSला, भाजपाला या मागासवर्गीयांचा विकास डोळ्यात खुपतोय. त्यांना वाटतं की यांचं आरक्षण संपल्याशिवाय हे देशोधडीला लागणार नाहीत, आरक्षणामुळे पुढे पुढे चाललेत, आमच्याही पुढे चाललेत, असं त्यांची भूमिका आहे. आणि म्हणून ते एका जातीतल्या काही लोकांना असं खांद्यावर हात टाकून त्यांना बाजूला काढून मागणी करा आरक्षणामध्ये ABCD करा म्हणून, त्याच्यामध्ये सगळ्या समाजाचं नुकसान आहे, 59 जातीचं नुकसान आहे. तसं करण्याच्या ऐवजी सगळ्या समाजानं एकत्रित यावं, शिक्षणाचे दरवाजे सगळ्यांसाठी खुले आहेत त्याची मागणी करावी, एज्युकेशनल प्रोफेशनल म्हणजे प्रोफेशनल एज्युकेशन किंवा अकॅडमिक एज्युकेशनमध्ये सगळ्या डिमांड कराव्यात, घरकुल योजनेमध्ये सगळ्यांचा वाटा असावा, आर्थिक दृष्टिकोनातून व्यवसाय आणि इतर उद्योगधंदे निर्माण करण्यासाठी या माध्यमातून फायदा इतर सगळ्या समाजाचा झाला पाहिजे, अशा भूमिका आणि एकूणच आरक्षण टिकावं आणि आरक्षणाच्या माध्यमातून ह्या सगळ्या विकासाचे मार्ग सुरू झालेले आहेत, ते आरक्षणाचे मार्ग ह्यांना बंद करायचे आहेत, म्हणून हा सगळा खाटाटोप सुरू केला त्यांनी.
बरं, अनुसूचित जातीमध्ये ज्या काही जाती.
हे वर्गीकरणाला 59 जातीपैकी एकच जाती आहे की जे फक्त आरक्षण ABCD करू इच्छित आहे.
त्यांना न्याय मिळाला नाही.
पण माझी त्यांना विनंती आहे की बाबा तसं करण्यामध्ये सगळ्यांचं नुकसान आहे, फायदा कोणाचा नाही.
तर राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य
नाही, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत, त्या लोकल लेवलच्या निवडणुका आहेत. लोकल लेवलवर स्थानिक आघाड्या कराव्यात किंवा पक्षाच्या वतीने निवडणूक व्हावी, पक्षाच्या चिन्हावर निवडणूक व्हावी, याचा सर्वस्वी निर्णय Maharashtra कमिटी आणि पार्लमेंटरी बोर्ड निर्णय करेल. आणि त्याच्यानंतर दिल्लीमध्ये आमचं हायकमांड जे आहे ते हायकमांड याच्यावर शिक्कामोर्तब करेल की निवडणुका अलायन्स करून लढवायच्या आहेत, स्वबळावर लढवायचे आहेत, स्थानिक आघाड्या करून लढवायचे आहेत, हे सगळं बसून पार्टी ठरवेल.
मुंबईमध्ये.
नाही, त्या बाबतीमध्ये अजूनही काही निर्णय झालेला नाहीये. चर्चा चालू आहे अशा आणि चर्चा होत राहतात. निवडणूक आली की चर्चेला उधाण असतं, त्यामुळं चर्चा होत राहणार. शेवटी पार्टी Politics म्हणजे पार्टीच्या धोरणामध्ये हायकमांड निर्णय करत असतं, त्याप्रमाणे लवकरच आपल्याला कळेल.